Thane महानगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक डॉक्टर देवराम भोईर यांचा काल 74वा वाढदिवस आणि अभिष्टचिंतन सोहळा ढोकाळी परिसरातील देवराम लक्ष्मण भोईर डिग्री कॉलेज येथे संपन्न झाला. जनसामान्यांचे कैवारी तसंच तळागाळातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी डॉक्टर देवराम भोईर आणि त्यांचं कुटुंबीय सदैव तत्पर असतात. याची दखल घेऊन देवराम भोईर यांना नुकताच डॉक्टरेट ही पदवी बहाल करण्यात आली आहे. या पदवीसाठी श्री देवराम भोईर यांच्यावर विविध क्षेत्रात कौतुकाचा वर्षाव होत आहे. श्री देवराम भोईर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी काल माजी महापौर अशोक वैती, माजी नगरसेवक मनोहर डोंबरे, महापालिकेचे सहाय्यक आयुक्त महेश आहेर, स्थायी समिती सभापती संजय भोईर, माजी नगरसेविका उषा भोईर, माजी नगरसेवक भूषण भोईर, विकेश भोईर तसंच पक्षातील राजकीय कार्यकर्ते यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.